Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. संध्याकाळचे 5-5:30 होत आहेत आणि अकिराचा इथे मी हा अभ्यास घेते. अकिराचे स्कूलचा आज लास्ट डे होता. लास्ट डे किंवा उद्या असणं म्हणजे 8 तारखेला असणाऱ्या ग्रॅज्युएशन डे, तर हे सगळं तर आम्ही नाही अटेंड करू शकत कारण आम्ही इकडे आहोत. आणि युधवीर येऊन माझ्या मांडीवर बसला आहे आणि तो आला आणि बसला, हे सगळं मला कट करावं लागलं कारण युधवीर मोस्टली ना म्हणजे कपडे न घालता झोपतो, फक्त चड्डीवरच झोपलेला असतो. सो ते दाखवणं मला बरोबर नाही वाटलं म्हणून मग तो आला आणि मांडीवर बसला. मग त्याला बोलले, अरे वीरू शूट चालू आहे तर तुला पांघरून घेऊन वगैरे बस. तर तो पांघरून घेऊन बसला आत्ता माझ्या मांडीवर. आणि अकिरा आत्ता सिनियर KGला होती आणि पोद्दार जम्बो किड्सला होती. सो पोद्दारला तर एक्झाम्स वगैरे काही नसतात, त्यामुळे तो काही अकिराचा इश्यू आला नाही. आणि युधवीरचे जे एक्झाम्स आहेत त्या 10 तारखेपासून 13 तारखेपर्यंत आहे आणि युधवीर सध्या नर्सरीला आहे. पण आम्ही स्कूलशी बोललो आहोत आणि त्यांनी सांगितलं की ठीक आहे, नर्सरीची एक्झाम जी आहे ती स्किप झाली तरी काही फरक नाही पडत. अकिराला तर मी नर्सरीला घातलंच नव्हतं, तिला डिरेक्टली मी ज्युनियर KGलाच घातलं होतं. पण याला मी जस्ट एक सवय व्हावी, 1-2 तास जाऊन बसायची. आणि तो घरी पण खूप त्रास देतो मला. अकिरा घरी नसेल त्यावेळी तर खूपच त्रास देतो, म्हणून तिच्या स्कूलच्या हिशोबाने तो पण 1-2-2.5 तास बाहेर राहावा याच हिशोबाने मी ॲडमिशन घेतलं होतं त्याचं. आता ज्युनियर KGपासून दोघांची स्कूल जे आहे ते एकच असणार आहे, त्यामुळे आता जे जूनपासून रुटीन आहे ते चांगलं स्टार्ट होईल. आणि ना देव जे करतो ते बऱ्यासाठी करतो, म्हणजे चांगल्यासाठीच करतो, ही एक गोष्ट ना मला पटलेली आहे. कारण ना एक एप्रिलची बॅच होती, म्हणजे CBSEचं कसं असतं की एप्रिलमध्ये स्टार्ट होतं, मार्चमध्ये सुट्टी लागते 10-15 तारखेला, त्यानंतर एप्रिलमध्ये न्यू इयर स्टार्ट होतं स्कूलचं आणि त्यानंतर मेमध्ये परत सुट्टी लागते. पण आम्हाला ना त्या स्कूलमध्ये जिथे आम्ही नवीन ॲडमिशन घेतलं तिथं आम्हाला ऑप्शन दिला की तुम्ही जूनमध्ये पण स्टार्ट करू शकता किंवा एप्रिलमध्ये पण करू शकता, तर ते तुमच्यावर आहे. आणि आम्हाला त्यावेळी काय वाटलं काय माहिती, आमचा असा काही प्लॅन नव्हता कुठलाच. तर आम्ही त्यावेळी असं ठरवलं की ठीक आहे, मुलांना 1-2 महिने निवांत सुट्टी मिळेल या हिशोबाने आम्ही जूनची बॅच घेतली. त्यामुळे CBSE असून पण, CBSE board असून पण अकिरा युधवीरला काही एप्रिलमध्ये स्कूल त्यांची स्टार्ट नाही होत आहे, डायरेक्ट जूनमध्येच होणार आहे. आणि त्यानंतर कोण आलं आहे बघा माझ्याकडे, मिष्टी आलेली आहे. आणि कसं दिसतंय ते बाळ माझं शहाणं, खूप छान. तिची मम्मी पण ना इंस्टाग्रामवर रील्स बनवते या फूड म्हणजे बेबी फूड रिलेटेड. तर तिला अशी सवय झाली की कॅमेरा तिच्यावर आला की हसायचा आणि डान्स करायचा, या दोन गोष्टी. म्हणजे कॅमेरा तिच्यावर आला की ती एकदम खुश होते आणि हसायला लागते. मुली मुळात असतातच अशा, पण तिला ती सवय आहे, तिची मम्मी रील्स बनवते त्यामुळे ती फारच खुश होते. आणि आता या महिन्यात तिचा बड्डे पण आहे, बघू आता कसं होतं आहे, म्हणजे आम्हाला अटेंड करायला मिळतोय नाही मिळत, कशा होत आहेत गोष्टी बघूया. पण या महिन्यात आहे तिचा 1 वर्ष पूर्ण होणार आमच्या मिष्टीला.
आणि आज 7 मार्च आहे आणि मी लास्ट ब्लॉगमध्ये पण सांगितलं होतं की माझ्या आजोबांचा आज वाढदिवस आहे. तर आजोबांना आज 84 वर्ष पूर्ण होऊन 85वं वर्ष लागलं आहे. आणि माझी आजीला तुम्ही जे आधीचे सबस्क्रायबर्स आहेत त्यांनी मैथिली ब्लॉग्समध्ये आजीला बघितलं असेल. तर आजी माझी लास्ट ऑक्टोबरमध्ये एक्सपायर झाली आणि त्यामुळं हा जो बड्डे आहे माझ्या बाबांचा तो फर्स्ट बड्डे आहे आजी नसल्यानंतरचा. आणि आजी आणि बाबांच्या ऑलमोस्ट लग्नाला 55-56, म्हणजे मम्मीच्या जन्माच्या आधी 2 वर्ष म्हणजे 57 वर्ष त्यांच्या लग्नाला आता झालेली आहेत आणि एवढे वर्ष ते एकत्र होते. तर मग सगळ्यांनाच थोडंसं भरून आलं की मम्मी पण तुम्हाला दिसते तिथे साईडला की आजी नाही आहे, फर्स्ट असा बड्डे आहे की ज्याला आजी नाही आहे. तर थोडंसं आम्हाला सगळ्यांना भरून आलं. पण निसर्गाचा नियम आहे, त्याला आपण काही करू शकत नाही, अशी गोष्ट ॲक्सेप्ट करूनच पुढं जावं लागतं. पण ह्या सगळ्यामध्ये ना म्हणजे प्रत्येक जणांचं हेच म्हणणं असतं की एवढी वयस्कर होती, एवढं वय झालं होतं तरी कुठलाही त्रास न होता, अंथरुणावर न पडता गेली वगैरे. पण बाबांचं खूप वाईट वाटतं, कारण अजून पण त्यांना असं काही समजत नाही, अजून पण ते आजीचंच नाव घेतात, तो एक त्यांच्या सवयीचा किंवा रुटीनचा भाग झाला आहे. आणि आपल्या आधी आपला पार्टनर जाणं हे खूप वाईट आहे मला असं वाटतं आहे. कारण खूप म्हणजे खूप शॉकिंग आणि भयानक गोष्ट आणि या वयात तर म्हणजे खूपच भयानक. चला म्हणजे एक 50-60 वय आहे तर त्यावेळी ना जी व्यक्ती आहे ती बाहेर जाऊ शकते, फिरू शकते, थोडं मन गुंतवू शकते. पण आजोबा माझे कंटिन्युअस बेडवर असतात, स्वतःच्या पायावर उभे पण नाही राहू शकत. तर त्यामुळं थोडंसं या वयामध्ये, अशा वयामध्ये पार्टनर जाणं हे खूप त्रासदायक आहे, खूप डिफिकल्ट आहे. आणि त्यांचं दुःख आपण फक्त बघू शकतो, समजू शकतो, पण आपण ते सहन नाही करू शकत. सहन ते त्यांनाच करावं लागतं, हे सगळ्यात जास्त वाईट आहे.
Happy birthday to you. Happy birthday dear Baba.
Happy birthday to you.
आणि मग अशा पद्धतीनं आम्ही घी केक वगैरे आणून बाबांचा जो 84वा बड्डे आहे तो खूप छान पद्धतीनं सेलिब्रेट केला. बाबा आधी जोपर्यंत आजी होती ना तोपर्यंत बाबा बघायला गेलं तर तसं आता 2 वर्ष होतील एप्रिलमध्ये की बेड रिडन आहेत, कंटिन्युअस ते अंथरुणावरच आहेत. पण त्याच्या आधी कसं माहिती आहे, ते वॉकरनी चालायचे, मम्मीचा हात पकडून, मावडीचा हात पकडून चालायचे. पण ज्या दिवशी आजी गेली त्या दिवसानंतर त्यांचं चालणं पूर्णपणे बंद झालं.
ते काहीच नाही, म्हणजे फक्त फार फार तर स्वतःच्या हाताने पाणी पितात, बाकी नाही काही करत. आधी सगळ्या गोष्टी करायचे ते, म्हणजे वॉक करायचे, जेवायचे, पाणी प्यायचे, जागेवर बसून का असे ना पण करायचे. पण आजी गेल्यापासून त्यांचं सगळंच जे आहे ते पूर्णपणे बंद झालेलं आहे. त्यानंतर सगळं केक कटिंग झाल्यानंतर प्रॉपर केकचे पीसेस करून सगळ्यांना दिले. हे ना माझ्या घरातलं खूप म्हणजे आधीपासूनचं काम माझ्याकडे, म्हणजे जेव्हा खूप लहान असेल मी, 9वी 10वीला वगैरे असेल, कोणाचा बड्डे असेल तर केक घ्यायचा, त्याचे मस्त पीसेस करायचे आणि ते सगळ्यांच्या प्लेटमध्ये ठेवायचे. हे काम पहिल्यापासून माझ्याकडे आहे, कारण मी खूप पीस जे आहेत ते केकचे खूप छान करते. एका साईजचे असतात, मोठा नाही छोटा नाही, हे सगळं मी करते. तर हे काम पहिल्यापासून माझ्याकडे ते आहे, ते आहेच अजूनपर्यंत. आणि युधवीरची बघा मजा काय चालू आहे इथे. हे मी बऱ्याचदा सांगितलं व्लॉगमध्ये, पण आणखी एकदा की जेव्हा पण मी काही काम करत असते तर युधवीर नेहमी येतो आणि त्याला मला हेल्प करायची असते. हेल्प करायच्या नादात बऱ्याचदा गोष्टी जास्त बिघडतात, पण तो जो गुण आहे तो मला खूप आवडतो की तो येतो, भले त्याला हेल्प करायला जमत नसेल तर तो विचारत राहील, मम्मा मी काय करू काय करू, किंवा जोपर्यंत माझं ते काम होत नाही तोपर्यंत तो माझ्यासोबत थांबेल. आता बघा सगळे इतके लोक आहेत घरामध्ये, पण तो नाही, तो माझ्याकडेच आला आणि मला बोलतोय काय हेल्प करू. मग मी त्याला सांगितलं की सगळ्यांना सर्व कर तू केक.
Cake द्या ना प्लीज. केक द्या, cake, cake please, thank you. Cake
काय?
Thank you. मला पहिल्यांदा दिले, मग चाललाय त्याच्याकडे.
मामाला
खात नाही? मी घेतो मग नंतर.
मला दे. नाही.
अजून एक.
ठिशला नाही आयलांचा दे जा.
अजून एक द्या ना.
मिष्टीला केक, चॉकलेट्स किंवा शुगर या सगळ्याची बिलकुल पण टेस्ट माहिती नाही आहे. तिच्या मम्मीनं आत्तापर्यंत तिला दिलं नाही. इव्हन बिस्किटची पण टेस्ट तिला माहीत नाही आहे. ती फक्त रागी बिस्किट जे असतात नाचणीचे तेच खाते. दुसरी काही टेस्ट तिने अजूनपर्यंत इंट्रोड्यूस केली नाही आणि तिचा प्लॅन असा आहे की करायचं पण नाही आहे. बघू आता ते कधीपर्यंत आमचं सक्सेसफुल होतं आहे, कारण मुलं एकदा थोडी बाहेर लहान मुलांच्यात खेळायला लागली की या सगळ्या गोष्टी होतातच. पण जितकं होईल तेवढं ॲटलिस्ट आम्ही ट्राय करतो की तिला या सगळ्या गोष्टीची टेस्टच नाही द्यायची, जेणेकरून तिला क्रेविंग होईल वगैरे. आणि मी तुम्हाला ना लास्ट टू लास्ट व्लॉगमध्ये एक दोन व्लॉग पाठीमागे काहीतरी सांगितलं होतं की अभिषेकचं ऑपरेशन आम्ही इथे का केलं, कशासाठी केलं, त्याच्यामागचं कारण काय, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये शेअर करीन बसून प्रॉपरली. कारण खूप सगळ्यांना प्रश्न आहेत की का आम्ही इकडे 400 किलोमीटरवर लांब आलो, माझ्या सासरचे नाहीत का हेल्प करू शकत, या सगळ्या गोष्टी. तर तो व्लॉग ना काही ना काही कारणाने ते सगळं राहूनच जातं आहे, रोज काहीतरी नवीनच येतं. आता आजच्या व्लॉगमध्ये मी ठरवलं होतं, पण आज बाबांचा बड्डे होता, सो ते सगळं तुमच्यासोबत शेअर केलं.
तर ना मी कमिंग 1-2 व्लॉग्समध्ये ना हे सगळं तुमच्यासोबत शेअर करेन. उद्याच्या व्लॉगमध्ये किंवा परवाच्या नक्की मी शेअर करेन. तर मला थोडासा टाईम द्या त्या गोष्टीसाठी, कारण इथं मम्मीच्यात ना रोज काहीतरी नवीन गोष्टी असतात, त्यामुळे ते साईडला राहून जातं आहे. तर असं आहे. तर हा होता आजचा व्लॉग आणि तुम्हाला इथंपर्यंत तुम्ही बघितला असेल आणि तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करणं नक्की कन्सिडर करा. लाईक करायला तुमच्याकडून राहून जातं, सबस्क्राईब केलं असेल तर लाईक करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की व्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला काय व्लॉग्स बघायचे. तर आता रुटीन व्लॉग वगैरे हे तर मी तुमच्यासोबत शेअर नाही करू शकत सध्या, कारण मी माहेरी आहे. तर माहेरी तुम्हाला आणखी काय बघायला आवडेल, कोणत्या गोष्टी तुमच्यासोबत मी शेअर करायला पाहिजेत, हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटेन तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.